नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच मोठे निर्णय उद्यापासून लागू. अकरा जुलै शुक्रवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. काम संपलं की बसायचं, मित्र भेटले की बसायचं, एकटं वाटू लागलं की बसायचं, अशी सवय अंगवळणी पडलेल्या तमाम दारूप्रेमींसाठी एक धक्कादायक बातमी आहे. बारमध्ये गेल्यानंतर वेटर दारूप्रेमींच्या सरबराईसाठी सज्ज असतो. लॅबमध्ये अत्यंत बारकाईने जशी रसायने मिक्स केली जातात तशी तो अत्यंत कुशलतेने ग्लास भरतो, त्यात पाणी ओततो, सोडा घालतो आणि सोबत काय खायला हवं आणि काय नकोय याचीही काळजी घेतो. ही सवय जडलेल्या सगळ्यांसाठी धक्कादायक बातमी म्हणजे महाराष्ट्रातील सुमारे वीस हजार बार मालकांनी संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. यामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरातील आठ हजार बारचा समावेश आहे. Association of hotels and restaurant या संघटनेने संपावर जाणार असल्याचा इशारा दिला आहे. सरकारने परवाना शुल्क, मूल्यवर्धित कर, उत्पादन शुल्क यामध्ये वाढ केली होती. ही वाढ मागे घेतली नाही तर संपावर जाऊ असा इशारा बार मालकांनी दिला आहे. ए एच ए आरचे अध्यक्ष सुधाकर शेट्टी यांनी म्हटलं की कोविडनंतर करण्यात आलेल्या दरवाढीनंतर व्यवसाय करणं कठीण होत चाललं आहे. खास करून या दरवाढीनंतर ते अधिकच मुश्किल झाल्याचे शेट्टी यांनी सांगितलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी आता सुधारित पीक विमा योजना नवीन खरीप हंगाम दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून सुधारित पीक विमा योजना लागू करण्यास मान्यता दिली आहे. या योजनेत नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना भरपाई दिली जाणार आहे. तरी सुधारित पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन तालुका कृषी विभागातर्फे कृषी अधिकारी सुशील आडे यांनी केले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान, अतिवृष्टी, दुष्काळ, पूर, गारपीट, वादळ, कीड आणि रोगराईमुळे पिकांचे नुकसान झाल्यास संरक्षित विकास भरपाई मिळणार आहे. सुधारित पीक विमा योजना महाराष्ट्र सरकारने खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून सुरू केली आहे. योजनेत शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारकडून थोडा बदल करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतीय राज्यघटनेला आणि घटनात्मक संस्थांना विरोध करणाऱ्या कडव्या संघटनांना आळा घालण्यासाठी मांडण्यात आलेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक गुरुवारी विधानसभेत बहुमताने मंजूर करण्यात आले.
हा कायदा डाव्या विचारांच्या अथवा विरोधकांच्या विरोधात नसून त्याचा दुरुपयोग केला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.